संजय यादवराव यांच्या समृद्ध कोकण चळवळीतले शिलेदार असलेल्या सुमंत कुलकर्णी यांनी मत्स्यशेतीतून कशी क्रांती करता येते याचं वास्तव सिंधुदुर्ग जिल्ह्यात साकारलं आहे. गोड्या पाण्यातल्या माशांची हॅचरी आणि नर्सरी तसंच खाऱ्या पाण्यातला कोळंबी प्रकल्प उभारून सुमंत कुलकर्णी यांनी सिंधुदुर्गवासियांच्या स्वप्नांना एक नवा आयाम दिलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यासहितच संपूर्ण महाराष्ट्रात अशा प्रकारची मत्स्यशेतीतून क्रांती करता येऊ शकते असं सुमंत कुलकर्णी आवर्जून सांगतात. सिंधुदुर्ग जिल्हा सुमंत कुलकर्णी यांचं सुरू असलेलं काम जिल्हावासियांसाठी आदर्शवत ठरत असून सर्वसामान्य मंडळीसुद्धा आताच्या घडीला मत्स्यशेतीकडे आकर्षित होत आहे. हेच सुमंत कुलकर्णी यांच्या कर्तृत्वाचं सर्वात मोठं यश आहे. फोंडा इथं पडवळ कुटुंबियांना उभी करून दिलेली नर्सरीसुद्धा तितकीच लक्षवेधी आहे. अशा एक ना अनेक नर्सरी सिंधुदुर्ग, कोकण आणि संपूर्ण महाराष्ट्रात सुरू झाल्या पाहिजेत या ध्येयानं झपाटून सुमंत कुलकर्णी समृद्ध कोकण चळवळीसोबत काम करत आहेत.
नमस्कार, मी सुमंत कुलकर्णी देवगड, कोकण भूमी प्रतिष्ठान ग्लोबल कोकण चे संस्थापक संजय यादवराव आणि संलग्न असलेल्या सगळ्या टीमचं मी प्रथम स्वागत करतो. आणि माझा जो प्रोजेक्ट आहे त्याच्यामध्ये एक गोड्या पाणी आणि खारे पाणी याच्यामधल्या संदर्भातल्या काही गोष्टी मी तुमच्याशी शेअर करू इच्छितो आहे, जेणेकरून माझ्यासारखे काही उद्योजक माझ्यासारखे काही उद्योजक सिंधुदुर्ग आणि कोकणामध्ये तयार व्हावे. प्रथमतः माझं इंट्रोडक्शन देतो. माझं फिशरीजमध्ये ग्रॅज्युएशन झालं आहे आणि गेले चोवीस वर्षापासून मत्स्य व्यवसाय या क्षेत्रामध्ये बऱ्याच कंपन्यामध्ये काम केल्यानंतर असं वाटलं मला की आपण स्वतंत्र काहीतरी वेगळं काहीतरी उभा करावं आणि ते सुद्धा कोकणामध्ये. गुजरातमध्ये सातशे हेक्टर एरिया कोळंबी प्रकल्पामध्ये डेव्हलप केला, तिथे लोकांना प्रचंड पैसा कमवून दिला आणि असं वाटलं की आपल्याला स्वतंत्र काहीतरी करता यावं, करता येण्यासारखं इथे कोकणामध्ये आहे. म्हणून माझी जी मायभूमी आहे, माझी जी कर्मभूमी आहे, त्या कर्मभूमीमध्ये परत मी प्रस्थापित झालेलो. परत मी इथे देवगडमध्ये किंवा सिंधुदुर्गमध्ये येऊन माझा व्यवसाय चालू केला. प्राथमिक स्वरूपामध्ये कन्सल्टेशन द्यायला चालू केलं, लोकांना मार्गदर्शन नाममात्र किमतीमध्ये कन मार्गदर्शन द्यायला चालू केलं आणि त्याबरोबर माझेसुद्धा काही प्रकल्प आहेत हे मी डेव्हलप करत गेलो. आणि आत्ता दोन हजार चौदापासून पूर्ण अविरतपणे सिंधुदुर्गमध्ये असे एक सहा सात प्रोजेक्ट मी उभ्या केले, जे दहा गुंठ्यामधून निव्वळ नफा सात लाख आठ लाख रुपये कमवत आहेत. असे गेले चार वर्षापासून असे एक पाच ते सहा व्यावसायिक मी इथे उभा केले. सिंधुदुर्गामध्ये कुडाळ तालुक्यामध्ये एक प्रोजेक्ट उभा केला. उद्देश असा होता की काही क्वारीज आहेत किंवा काही वॉटर सोर्सेस आहेत, तिथे मी मासे आणून टाकावे, मासे आणून तिथे सोडावे आणि त्यातून उत्पन्न घ्यावं. परंतु तो जसं जसं आपण त्यात इन्व्हॉल्व होऊ तसं तसं मला लक्षात आलं की याची खूप व्याप्ती चांगली आहे, उत्पन्न चांगलं निघू शकतं. म्हणून मी महाराष्ट्रातली नदीपात्रावरची पहिली हॅचरी उभी केली, जिचं वार्षिक उत्पन्न जे आहे ते कमीत कमी सहा ते सात करोड फिंगरलिंग्स आहे. त्याचं कारण असं आहे की कोकणामध्ये जी काही नैसर्गिक संपदा आहे, जी जलसंपदा आहे, ती अत्यंत पोल्युशन फ्री आहे, त्याच्यामध्ये कुठलंच पोल्युशन नाही. वायू हवा जो आहे हवेमध्ये पोल्युशन नाही आहे. Eco friendly eco friendly environment आहे. भारतातला सगळ्यात स्वच्छ जिल्हा म्हणून आपला सिंधुदुर्ग ओळखला जातो. त्या दृ सेम तशाच पद्धतीमध्ये रेस्ट ऑफ कोकण जो आहे त्यात जे पाच चार जिल्हे इतर येतात, रत्नागिरी येतो, रायगड येतो, पालघर येतो, ठाणे येतो आणि सिंधुदुर्ग येतो. तर असे चार पाच जिल्ह्यामध्ये सर्वात उत्तम वातावरण जे आहे, नैसर्गिक वातावरण जे आपण म्हणू हॅचरीसाठी, ते आपल्या कोकणामध्ये मला सिंधुदुर्गमध्ये दिसलं. म्हणून मी ती त्या क्षमतेची एक हॅचरी उभी केली आणि आता सध्या प्रदेश स्वाभिमानाने सांगतो की ती हॅचरी डेव्हलप केल्यानंतर मला परत वाटलं की आपण हे सीड प्रोडक् प्रोडक्शन केलेलं कुठे सोडायचं, म्हणून मी गव्हर्नमेंटच्या ऑनलाईन टेंडर प्रोसेसमार्फत इथले जेवढे काही डॅम्स आहेत जे पंधरा वर्ष वीस वर्ष कोणी करायलाच तयार नव्हते, ते नाममात्र किमतीमध्ये मी सिंधुदुर्गमध्ये ते घेतलेले आहेत. माझ्याकडे जवळपास मला वाटतं एक पंधरा सोळा धरणं आहेत छोटे मोठे असे पंधरा हेक्टरपासून हजार हेक्टरचे, ते मी मत्स्य व्यवसायासाठी मत्स्य व्यवसाय विभागातून लीज आउट करून घेतलेले आहेत. फोंड्यामध्ये एक आपण एक नर्सरी डेव्हलप केली, म्हणजे ज्या ठिकाणी मी स्वतः सीड प्रोडक्शन करतो आहे ते सीड मी यांना मला विकता आलं असतं, मला त्याच्यातून मला दहा पंधरा लाख रुपये अर्थार्जन मिळालं असतं. परंतु मी तसं न करता अशा साधर्म्य असलेल्या फोंड्यामधल्या पडवळ, विश्वनाथ पडवळ, श्री विश्वनाथ पडवळ हे त्यांचे ओनर आहेत, त्यांच्या मिसेस या ठिकाणी त्या स्वतः काम करतात. अशा लोकांना सुद्धा मी इथे मार्गदर्शन करून इथे काही hatcheries develop nursery sorry nursery develop करण्याचा मी प्रयत्न करतो आहे. तसा मला रिस्पॉन्स मिळ रिस्पॉन्स मिळतोय आणि उत्पन्न पण चांगलं मिळालेलं आहे. ज्या ठिकाणी मी माझी हॅचरी आहे त्या ठिकाणी जे माझं प्रोडक्शन आहे त्याच्याशी साधर्म्य असं इथं पण प्रोडक्शन होऊ शकतं हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनासुद्धा हे मी एक डॅम मिळवून दिला आहे. त्या डॅमचं सीड जे आहे, त्या नर्सरीचं सीड जे आहे ते त्या डॅममध्ये सोडतायत. म्हणजे माझ्याकडनं सुद्धा घ्यायची सीडची आवश्यकता नाही, स्वतःचं सीड स्वतः प्रोड्यूस करतायत ते. आणि त्यांना जो डॅम मी माझ्यामार्फत दिलेला आहे तो डॅम त्यांनी तिथे करून त्याच्यातून सुद्धा मा गोड्या पाण्यातली मत्स्य शेती ते डॅममध्ये करतायत. संजय यादवराव सरांबरोबर ज्यावेळेस मी आपल्या कोकणभूमी प्रतिष्ठानच्या अंतर्गत मी ज्या कोळंबी प्रकल्पांना मार्गदर्शन करत होतो ट्रेनिंग सेंटर्सला, नाममात्र मी तिथे मानधन घेत होतो. मला असं लक्षात आलं की संजय यादवराव सरांचं जो काही व्याप्ती आहे, त्यांचं कामाचं स्वरूप जे आहे आणि त्यांच्या कामा स्वरूपाचा जो झपाटा आहे त्याच्यातून प्रवृत्त होऊन मला असं वाटलं की इथे करण्यासारखं, इथे लोकांना मार्गदर्शन करताना आपण काही ज्या काही मानधन घेतोय ते न घेता आपण काहीतरी विदारक काम करता येईल, समाज प्रबोधन करता येईल आणि समाजामध्ये आपल्याकडनं काहीतरी चांगल्या गोष्टी मिळतील आणि त्याच्यातून काही व्यावसायिक निर्माण होतील, जो सरांचा उद्देश आहे त्या उद्देशाला धरूनच परत मी ठरवलं की यापूर्वी याच्यानंतर कधीही कोकण भूमी प्रतिष्ठानचे जेवढे काही कार्यक्रम असतील किंवा ट्रेनिंग सेंटर ट्रेनिंग सेशन असतील त्या त्या ठिकाणी कोणत्याही स्वरूपाचं मानधन घेणार नाही. ग्लोबल कोकण कोकण भूमी प्रतिष्ठान कॉल कोकण कट्टा चे संस्थापक संजय यादवराव सरांचा येत्या सोळा तारखेला त्यांची जी काही संस्था आहे त्याचा रौप्य महोत्सव आहे आणि आनंदाची गोष्ट म्हणजे सरांचे सुद्धा त्या दिवशी वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त सरांना माझ्यातर्फे खूप खूप अनंत कोटी शुभेच्छा. उत्तरोत्तर अशीच तुमची प्रगती व्हावी, तुमच्याकडनं आम्हाला मार्गदर्शन मिळावं, तुमच्या मार्गदर्शनांती माझ्यासारखे किंवा अजून माझ्यापेक्षा मोठे व्यावसायिक अजून निर्माण व्हावे आणि तुमच्या आयुष्यमान तुमचं असंच शंभर वर्ष आयुष्य तुम्हाला लाभावं, तुमचं मार्गदर्शन आम्हाला लाभावं, हीच ईश्वरचरणी इच्छा.
सर, खरं तर कोकणातील प्रमुख व्यवसाय म्हणजे अर्थातच मत्स्योद्योग. आपण फिशरमन आणि फिशरीज असे दोन वेगवेगळे क्लब एकूणच आपल्या चेंबरच्या माध्यमातून सुरू केलेले आहेत. खरं तर हे दोन वेगवेगळे क्लब नेमके कशासाठी असा प्रश्न पडलेला.
तर फार कमी लोकांना माहिती आहे की कोकणामध्ये दरवर्षी समुद्रात चार लाख टन मासे पकडतात आणि चार लाख टनचा समुद्रातला भाव पापलेटचा पंधराशे पण असतो आणि बोंबलाचा दोनशे रुपये किलो पण असतो. त्यामुळे साधारण पंधरा हजार कोटी रुपये दरवर्षी माझा कोळी बांधव कोकणामध्ये माशांच्या माध्यमातून निर्माण करतो आणि त्या सगळ्या इकॉनॉमीवरती जवळपास तीन चार लाख कोकणवासीय मच्छीमार बांधव त्यांचे कुटुंबीय अवलंबून आहेत आणि गेल्या हजारो पासून वर्षापासूनची ही अर्थव्यवस्था आहे. पुन्हा ती महाराष्ट्राला, यातले बरेचसे मासे एक्सपोर्ट होतात, त्यामुळे महाराष्ट्राला ती डॉलर्स मिळवून देते. पण या मच्छीमार बांधवांकडे कोणाचंही लक्ष नाही. त्याच्याबद्दल मी स्वतंत्र संघटनेच्या विषयात बोलतो. पण या सगळ्या मच्छीमार बांधवांना एकत्र आणणं आणि चुकीच्या पद्धती ज्या फॉलो केल्या जातात, माणूस राक्षसी झालाय, काही लोकांना श्रीमंत व्हायचं आणि त्यामुळे त्याला जग उद्ध्वस्त करायचं आहे. त्यामुळे काही लोकांना एल डी मासे पकडायचे आहेत, भरपूर मासे पकडायचे आहेत, पण त्याच्यामुळे चार लाख कुटुंब उद्ध्वस्त होणार आहेत. ट्रॅडिशनली म्हणजे आम्हाला नियम पाळायचे नाही आहेत. छोटी छोटी पापलेटची पिल्लं, हळव्याची पिल्लं पा म्हणजे जो पापलेट आपल्याला दीड हजार रुपये देणार आहे त्याच्याऐवजी तो चाळीस पैशाला विकण्याचा काय अट्टहास आहे माहीत नाही. परंतु अशा पद्धतीने चुकीचं नियमांचं पालन न करता जी मच्छीमारी चालली आहे याला कुठेतरी बंधनं यायला हवीत. सरकारी यंत्रणा म्हणजे फिशरीजकडे लक्षच द्यायला तयार नाही. महाराष्ट्र सरकारमध्ये फिशरीज हा अतिशय कमी महत्त्वाचा विषय आहे आणि ही परिस्थिती आम्हाला बदलायची आहे. त्यामुळे एका बाजूने चुकीच्या गोष्टी थांबवायच्या, दुसऱ्या बाजूने या सगळ्या फिशरमनना एकत्र आणून त्यांचं संघटन निर्माण करून चांगल्या पद्धतीने फिशरीज कसं डेव्हलप करता येईल, या फिशरीजला आपण फिशरमॅन टुरिझम करता येईल का, ज्याच्यामुळे लोक मासे पकडायला समुद्रात जातील, ते प्रत्यक्ष पकडतील आणि ते विकत घेतील आणि यातनं फिशरमनला एक ॲडिशनल इकॉनॉमी आपल्याला तयार करता येईल का. सो फिशरमन आणि कोकणामधले चार लाख टन मासे याच्याकडे स्वतंत्रपणे काम करणारं फिशरमन क्लब, आणि याच्यामध्ये पुन्हा सगळीकडेच हा प्रॉब्लेम आहे की मर मरतो समुद्रामध्ये माझा कोळी बांधव मरतो, पण त्या त्यांची त्याची जी पत्नी आहे ती मासे विकते, पण सगळे उत्तर भारतीय लोकांनी मुंबईमध्ये त्या मार्केटचा सत्यानाश केला. ही परिस्थिती बदलता येईल का? त्या कोळींना एकत्र आणता येईल का? आणि ती ती जी कोळीण आहे ती माझी कोळी भगिनी आहे, ती उद्योजक आहे, ती कोळी नाही आहे, तर ती इतके वर्ष प्रत्यक्ष उद्योग करते. मग या उद्योजक माझ्या कोळी भगिनींचं संघटन निर्माण करता येईल का? त्यांना कसं अपग्रेड करता येईल? त्यांची विकण्याची पद्धत कशी अपग्रेड करता येईल? त्यांना चांगली दुकानं कशी देता येईल? टेक्नॉलॉजीचा वापर आपल्याला मासे फ्रेश ठेवण्यासाठी कसं करता येईल? या सगळ्यावर काम करणारा, माशांची मार्केट्स कोळ्यांचीच निर्माण करायची अशा पद्धतीचं एक मोठं मिशन घेऊन फिशरमन क्लब काम करणार आहे. पण मग फिशरमन क्लब आणि
फिशरीज
फिशरीज फिशरमन क्लब आणि मत्स्योद्योग क्लब याच्यामधला फरक काय आहे? तर एका बाजूने समुद्रात परमेश्वराने दिलेला साठा आहे, त्याचं संवर्धन करायला हवं आणि त्याला योग्य पद्धतीने पकडायला हवं, हा एक विषय आहे. आणि दुसऱ्या बाजूने माझ्याकडे आठशे किलोमीटरचा सातशे वीस किलोमीटरचा समुद्र आहे, वीस पंचवीस खाड्या आहेत आणि त्याच्यामुळे काही हजार किलोमीटरचा खाड्यांचा कोस्ट आहे, नद्यांचा कोस्ट आहे आणि या सगळ्यामध्ये माशांची शेती म्हणजे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी हे कॉन्सन्ट्रेट केलं क्षेत्र. या बजेटमध्ये सुद्धा सुरुवातीला मत्स्योद्योगाबद्दल अर्थमंत्री बोलत होते, परंतु चोवीस हजार कोटीची मत्स्य संपदा योजना आहे, पण महाराष्ट्रात कोकण महत्वाचा नसल्यामुळे, कोकणी माझा मच्छीमार महत्वाचा नसल्यामुळे ही योजना प्रभावीपणे महाराष्ट्रात राबवली जात नाही. हीच योजना राबवून चंद्राबाबू नायडूंनी पन्नास हजार कोटीची इकॉनॉमी फक्त कोळंबीच्या शेतीवर केली. तर आपल्याला ही कोळंबीची शेती कोकणामध्ये जर केली, आपण जिताड्याची शेती केली, आपण गोड्या पाण्यातले मासेची शेती केली, आपण ऑर्नामेंटल फिशची शेती केली, तर कोकणामध्ये जशी मी एक लाख कोटीची पर्यटनाची इकॉनॉमी म्हणतो, त्याच्या किमान निम्मी तरी इकॉनॉमी ही केवळ माशांच्या शेतीची होऊ शकते. आणि म्हणून माशांच्या शेतीमध्ये सुमंत कुलकर्णी सारखे तरुण काम करतात, सरकारी मदत मिळत नाही ही वस्तुस्थिती आहे, त्याच्याबद्दल स्वतंत्रपणे बोलतो.
वेगळा पुन्हा त्रास होतो, ती गोष्ट पुन्हा
हा, आणि पुन्हा म्हणजे फिशरीज डिपार्टमेंट हे मच्छीमारांना मदत करण्यासाठी आहे की मच्छीमारांना त्रास देण्यासाठी आहे? जे फिशरीजचं कॉर्पोरेशन आहे या कॉर्पोरेशनच्या माध्यमातून योजना राबवायला पाहिजेत, पण त्या कॉर्पोरेशनला शून्य बजेट आहे. तर ही सगळी जी माशांच्या शेतीचा विषय आहे या सगळ्यांना एकत्र आणणं, पुन्हा त्याचं ब्रँडिंग करणं, त्याच्या मार्केटिंगवरती काम करणं, या प्रत्येक क्लबचा आम्ही एक स्टार्टअप बनवणार आहोत आणि त्याच्या माध्यमातून एक फिशरीजचं रिव्हॉल्युशन, एका बाजूने एक्झिस्टिंग फिशरीज आणि दुसऱ्या बाजूने नव्याने निर्माण करणारी मत्स्योद्योग, अशा दोन्ही गोष्टींची सांगड घेऊन आमचे हे दोन क्लब काम करणार आहेत. आणि आमचा सुनील आकरेकर जो फिशरमनसाठी खूप चांगलं काम करतोय, प्रकाश सर पाटील किंवा कसलीही सरकारी मदत न करता कोकणात पहिली हॅचरी तयार करणारा सुमंत कुलकर्णी किंवा वीस वर्षापासून कोकणात मोंड या गावात देवगडात जाऊन कोळंबीची शेती करणारे काशीनाथ तारी, असे अनेक कार्यकर्ते या सगळ्या प्रक्रियेत माझ्याबरोबर काम करतात.